लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेचर ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई लाईव्हला लाईक डन करण्यासाठी. आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेचर ताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का नेचर ताई तुमचं? आणि धन्यवाद ताई लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केल्या, धन्यवाद ताई. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद ताई. आणि नेचर ताई म्हणतात गॅलरीतले व्हिडिओ ठेवा. तर नेचर ताई व्हिडिओ जर ठेवल्यानंतर कमेंट करायला कोण येत नाही. आणि आता मी व्हिडिओ चालू केलेत बनवायला व्हिडिओ. आता लूप लाईव्ह बंद केलेली आहे आणि आता व्हिडिओ टाकत आहे. तर आज व्हिडिओ एक व्हिडिओ ला व्ह्यू खूप छान आलेले आहेत. आणि नेचर ताईंनी माझे कमेंट्स केले, धन्यवाद. आणि नेचर ताई गॅलरीतला जर व्हिडिओ ठेवलं मग कमेंट वाचता येत नाही.
आणि नेचरताई म्हणतात बघतील व्हिडिओ, कोण बघत नाही व्हिडिओ नेचरताई. आता मी लाईव्ह 1 तास ठेवणार आहे, त्यानंतर व्हिडिओ बनवणार आहे. आणि आज व्हिडिओला व्ह्यूज खरंच खूप छान आलेले आहेत. आज एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला व्ह्यूज छान आलेले आहेत. आणि लाईव्ह 1 ते 1.5 तास, 1 ते 1.5 तासच लाईव्ह ठेवणार आहे, जास्त नाही. परत व्हिडिओ बनवणार आहे. आता व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे आणि त्या व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा खूप छान आलेले आहेत, त्यामुळे आता व्हिडिओज बनवणार आहे. तर धन्यवाद नेचरताई. आणि लाईव्हमुळे कसं व्हायला लागलं आहे, व्हिडिओकडे दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे आता व्हिडिओ बनवणार आहे. आणि नेचरताई म्हणता रिट्राय लाईव्ह चालू करा 2 ते 6. तर ताई आता कसं व्हायला लागले, आता ती लाईव्ह मी बंद केली आहे, लूप लाईव्ह. आता व्हिडिओ चालू केला, आता व्हिडिओ आणि लाईव्ह 1 ते 1.5 तास लाईव्ह चालू ठेवणार आणि त्यानंतर व्हिडिओ बघू. व्हिडिओने काही प्रयत्न होतं का, ते मोनोटाईज होतं का चॅनल ते. कारण एकतर व्हिडिओ आज बनवलेला आहे, त्याला तो तरी व्हिडिओ पुढे पुढे जात आहे. आता एक दोन व्हिडिओ बनवणार आहे. आणि नेचर ताई म्हणतात माझी लाईव्ह काल 5 तासाची. हो का ताई? आणि कसं आहे, मी लूप लाईव्ह घेऊन बघितलं पण वॉच टाईम काय मिळालेलं नाही. आणि नेचर ताई म्हणतात आज 5 तासाची झाली. हो का ताई?
आणि रेखाताई म्हणता, रेखाताईंनी लाईक केल्या 2 नंबर, धन्यवाद रेखाताई. नेचरताई म्हणतात वायफाय नाही. हो ताई, वायफाय नाही, पण कसं होतं, आपल्या लाईव्हला जर कोण म्हणजे आला आणि त्यांना जर आपण रिप्लाय नाही दिला तर मग ते परत लाईव्हला येत नाहीत, व्हिडिओ बघत नाहीत. रेखाताई म्हणतात नेचर दी कैसे हो. आणि रेखाताई म्हणतात आपका भोजन हो गया. हाँ रेखा दीदी, हमारा भोजन हो गया, आपका हो गया क्या रेखा दीदी? हाँ धन्यवाद धन्यवाद रेखाताई लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. आणि नेचर ताई म्हणतात माझा मी 8 तास घेतले की माझा वॉच टाईम दिसेल माझा. हो ताई, बरोबर आहे. आणि नेचर ताई म्हणतात अच्छा हो दीदी, अच्छी हो दीदी. आणि नेचर ताईंनी मुझे कमेंट्स केले, धन्यवाद. आणि रेखाताई म्हणतात नेचर दीदी आपकी बिल्ली बहुत पसंद आई मुझे. तर रेखाताई, नेचर ताईंचे जे मांजर आहे ना, त्याला रानूचं गाणं खरंच खूप म्हणजे व्हायरल आहे. त्यांनी गाणं जर टाकलं ना तर त्याला व्ह्यूज खूप येतात, हजारपर्यंत व्ह्यूज येतात त्याला. रानूचं सॉन्ग टाकतात ते. आणि नेचर ताई म्हणतात वायफाय बंद है मेरा. नेचर ताई म्हणतात हा. आणि रेखाताई, नेचर ताईंचे मांजर आहे ना, त्यांना म्हणजे त्या त्या मांजरीच्या व्हिडिओला रानू हे गाणं खरंच खूप म्हणजे व्हायरल होतं. त्यांनी गाणं टाकलं ना की त्याला व्ह्यूज खूप मिळतात, 1000पर्यंत तरी व्ह्यूज जातात. आणि नेचर ताई म्हणतात आज मी गाणे चेंज केले, काहीच व्ह्यू नाही आले. तर नेचर ताई, व्ह्यूज कधी येतात? ज्यावेळेस तुम्ही ट्रेंडिंगचं गाणं टाकतात ना त्यावेळेस तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात. आणि नेचर ताई म्हणतात रानू गाणं टाकलं तर एक केच्या पुढे. हो, 1000च्या पुढे गाणं जातं. आणि रेखाताई म्हणतात अच्छा दीदी. रेखाताई म्हणतात रानू सॉन्ग बहुत अच्छा है. हाँ बहुत अच्छा है. आणि नेचर ताई म्हणतात हा. आणि रेखाताई म्हणतात, आज मेरी लाईव्ह में आई थी आप, thank you nature दी. आणि नेचर ताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद नेचर ताई.
आणि नेचरताई म्हणतात, हा मैं सबको सपोर्ट करती. आणि रेखाताई म्हणतात, 1000 व्यूज आना अच्छा होता है क्या दीदी? पता नहीं, इसलिए पूछ रही हूँ. नेचरताई म्हणतात, अभी मेरी लाईव्ह चालू है दीदी अनघा की. आणि नेचरताई म्हणतात, 1K views हो जाना चाहिए. आणि नेचरताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद नेचरताई. आणि नेचरताईंनी इमोजी कमेंट्स केले आहेत. आणि रेखाताई म्हणतात, हा दुसरा चॅनल है ना आपका? हा मोनोटाईज चॅनल आहे रेखाताई. नेचरताईंचं हे चॅनल मोनोटाईज आहे. नेचरताई म्हणतात हा. रेखाताई म्हणतात, इस चॅनल को सपोर्ट कर रहे हो दादाजी को. हां, नेचरताई सपोर्ट करतात, सर्वांना सपोर्ट करतात. आणि अनघाताईने इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद अनघाताई. आणि रेखाताई, नेचरताईंचं हे चॅनल आहे अनघा लक्ष्मी. आणि खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत अनघाताईंनी. रेखाताई म्हणतात, मेरे शॉर्ट वीडियो को भी 1000 से ऊपर व्यूज आते हैं दीदी, अच्छा है क्या? तर रेखाताई, लॉंग व्हिडिओला व्ह्यूज जर आले ना एवढे 1000 2000, तर त्याचा वॉच टाईम मिळतो. मात्र कसं आहे, शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज एका महिन्यामध्ये तुम्हाला 10 लाख तुम्हाला व्ह्यूज लागतात, तेवढे पूर्ण करावे लागतात, तरच उपयोग आहे ह्या व्ह्यूजचा, नाहीतर फक्त सबस्क्राईब वाढतात. आणि अनघाताई म्हणतात, इस पर लाईव्ह चालू है, देखी क्या? देखी क्या, आ जाओ दीदी. इस पर लाईव्ह चालू है, देखे क्या, आ जाओ दीदी. आणि अनघाताई म्हणतात, दादा आपल्याला कमेंट करता येतात. हो, आपल्याला कमेंट करता येतात. ह्या लाईव्हला आपल्याला कमेंट करता येतात, स्वतःच्या स्वतः कमेंट आपण करू शकतो.
तर अनघाताई, कमेंट लाईव्हला तुम्हाला सुद्धा स्वतः कमेंट करता येतात. आणि अनघाताई म्हणतात व्हिडिओ लाईव्हला. तर माझ्या ह्याला कमेंट करता येत नाहीत. एक त्याला कसं स्क्रीन लाईव्हला दोन मोबाईल लागतात. दोन मोबाईल असले तर कमेंट करता येतात. आणि रेखाताई म्हणतात, नेचर दीदी आपका लाईव्ह चालू है, 12 नंबर लाईक डन करके आई हूँ. आणि अनघाताई, रेखाताई आलेली आहेत लाईव्हला आणि लाईव्ह पाहिलेली आहे अनघाताईची. आणि रेखाताई म्हणतात राधेकृष्ण राधेकृष्ण राधेकृष्ण. आणि रेखाताई म्हणतात, अनुप दादा ताई के लाइव में गई थी, चालू है उनका लाइव, 12 नंबर लाइक करके आई हूँ. आणि इसलिए मैं बोली जाकर आ जाओ. रेखाताई म्हणतात सबका साथ सबका विकास. आणि अनघाताईंनी मुझे कमेंट्स केले, धन्यवाद अनघाताई. आणि अनघाताई म्हणतात thank you ताई.
आणि अनघाताई म्हणतात, दादा मेरी लाईव्ह में जाके उसको ब्लू के आ गई. आणि अनघाताई म्हणतात दादा, आणि अनघाताई म्हणतात दादा स्क्रीन स्क्रीन हलते. तर नेचर तर ही कसं आहे माहिती का, ही स्क्रीन लाईव्ह आहे, ह्याच्यामध्ये कमेंट करते, पण कसं होतं ह्या लाईव्हमुळे डोळ्याला त्रास होतो खूप. कमेंट लाईव्ह आहे नाही. रेखाताई म्हणतात सीताराम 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 सीताराम. आणि रेखाताई म्हणतात मेरे लाईव्ह में भी मैं दोपहर में किताई की लाईव्ह चली थी, दिखाई थी. आणि रेखाताई म्हणतात मंदिर मंदिर भी था भगवान भोलेनाथ के नेचर ताई.